Dhanashree ma'am, तुमचे lokmat भक्तीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपण आता बऱ्याच वेळा ऐकतो की अनेक लोकांना वेग वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात, हार्टचे, किडनीचे, तर ह्या सगळ्यावरती किंवा cancer, cancer is most commonest आजार, ह्या सगळ्या मेजर आजारांवरही आपल्याला music therapy, music हिलिंग आपल्याला मदत करू शकते का?
नक्की. म्हणजे यामध्ये आपण जसं आत्ता तुम्ही किडनीचे आजार म्हणलात, तसं आपण म्हणजे काय तर मणिपूर चक्र तुमचं इनबॅलन्स असेल तर किडनी स्टोन, किडनीचे काही आजार याच्यावर एफेक्ट होतो. मग हा तुम्हाला टाळण्यासाठी तुम्हाला मणिपूर चक्राचा अभ्यास म्हणजे काय तर त्याच्यासाठीचा आत्ता मी म्हणलं जसं बीजमंत्र, त्याचा स्वर, त्याचा राग यामध्ये जर शिकून घेतलं तर ते आजार तुम्ही टाळू शकता. आणि त्याच्यामुळे काय तर जेव्हा तुमचं मणिपूर चक्र इनबॅलन्स होतं तेव्हा पहिले भीती, आणि मग त्या भीतीमधनंच अनेक आजार आहेत. म्हणजे मग आता करोनानंतर की मला असं होईल का, मग मला करोना तर नाही ना होणार, मग त्यातून मी वाचेन का, इथपर्यंत आपले विचार जातात. कारण आत्ताचा काळ असा आहे की कधी अशी अनाऊन्समेंट होईल की पुन्हा मास्क सुरू करा, पुन्हा मास्क लावा. म्हणजे इतकं आपल्याला माहिती नाही आहे की इतकं बाहेरची अस्थिरता आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आता भीतीकडे प्रमाण वाढत चाललं आहे आणि भीती वाढत चालली म्हणून आजार पण वाढत चालले. म्हणजे त्यामुळे आणि त्याला वयाचं आता राहिलं नाही आहे की वयाचं बंधन नाही राहिलं आहे की चाळीसच्या पुढे का पन्नासच्या पुढे का साठच्या पुढे, कुठलेही आजार कुठल्याही वयामध्ये व्हायला लागले. कारण तिथे मनाची मानसिक आंदोलनं इतकी बदलत आहेत. म्हणजे काय तर भीती चं प्रमाण खूप वाढत आहे आणि मग भीतीचं प्रमाण वाढत असल्यामुळे ते आजारांपर्यंत येत आहे आणि मग त्या आजारांवर आपल्याला चक्रा म्युझिक थेरपीने उपयोग होऊ शकतो. मग यामध्ये आपण वेगवेगळी स्तोत्र म्हटलं तसं, वेगवेगळ्या बीजमंत्रांनी, वेगवेगळे यामध्ये योगा आहेत, त्या त्या चक्रा बॅलन्स होण्यासाठीचे योगा आहेत, त्याचे वेगवेगळे प्राणायाम आहेत.
हं.
आत्ता प्राणायाम सगळे करत असतात, पण स्पेसिफिक जेव्हा तुम्ही शिकता, मी त्याला स्वर प्राणायाम म्हणते. म्हणजे आपण स्वराला माध्यम धरून जर त्या पद्धतीने प्राणायाम पण केले तर आपल्याला त्याचा अजून उपयोग होतो. म्हणजे इतकं आपण संगीताशी एकरूप राहिलो तर याच्यासाठी मी एक म्हणत असते की सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, तर हे खऱ्या अर्थाने ती ओळ इथे मला वाटते की तेच सूर तुम्ही, हेच गाणं मी ऐकत होते, हेच गाणं मी गात होते, पण ते आता मला नव्याने दिसतंय किंवा त्याचा परिणाम मला नव्याने जाणवतोय.
हं. हं.
तुम्ही आम्हाला music हिलिंग किंवा म्युझिक थेरपीबद्दल खूप छान माहिती दिलीत. पण आता तुम्ही आमच्या व्ह्युअर्सना समज एक सिम्पल सांगायचं झालं तर स्ट्रेस हा कॉमन आहे, म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, वृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांच्या माइंडमध्ये, सगळ्यांच्या लाईफमध्ये, सगळ्यांच्या आयुष्यात स्ट्रेस हा आहेच. तर समज तुम्ही त्यांना काय सांगाल की सिम्पलेस्ट म्युझिक थेरपीचा स्ट्रेस ह्या विषयावरती थोडं कंट्रोल आणण्यासाठी म्युझिक थेरपीचा आपण कसा वापर करू शकतो रोजच्या आयुष्यात?
तुम्हाला स्ट्रेस हा प्रत्येक क्षणाक्षणाला येत असतो. म्हणजे आत्ता माझ्या मनासारखी गोष्ट नाही झाली तर स्ट्रेस आला, मी तिथे पोचायचे होते तर तिथपर्यंत नाही पोचले, स्ट्रेस आला. अशा अनेक गोष्टी दिवसभरात घडत असतात. त्यामुळे आपण अवेअर राहणं, मग ते अवेअरनेस शिकून घेणं, म्हणजे परत तसंच की म्युझिक थेरपीने म्हणजे तुम्ही आधी मुलाधार चक्र बॅलन्स करून तो स्ट्रेस काढू शकता कायमचा. कारण मुलाधार बॅलन्स असेल तर बाकी गोष्टी पण बॅलन्स करायला तुम्हाला सोपं जातं. आणि त्यासाठी तुम्हाला केदार राग हा असा आहे की तो आनंद निर्माण करतो. म्हणजे असं आहे की कृष्णाचा अत्यंत आवडता, अत्यंत जवळचा असा राग राग केदार आहे. कृष्ण काय आहे तर कृष्ण मन आहे. हे प्रत्येकाच्या मनात कृष्ण आहे. प्रत्येकाचं मन हे जर आनंदी, म्हणजे तुम्ही जर कृष्णाला आठवलं तर केदार हा राग आणि केदार राग म्हणजे कृष्ण, असं करून जर तो ऐकलात तर तो आनंद कायम तुमच्या आयुष्यात राहील. म्हणजे तिथे स्ट्रेस हा राहणारच नाही, कारण तुम्ही जर स्वतःहून ठरवलं. आणि याच्यामुळे मानसिक आजार पण जे होतात यातून पण आपण बाहेर येतो. म्हणजे आता डिप्रेशन हा शब्द आपण इतका सहजतेने ऐकतो की काय आता माझी दहावी बारावीची एक्झाम आहे, काय दहावीतले विद्यार्थी किंवा बारावीतले, मला इतकं डिप्रेशन आलं आहे ना अभ्यासाचं, म्हणजे इतका तो सहजतेने वापरला जातो शब्द, पण ॲक्च्युली ते इतकं सहजतेने नाही आहे. डिप्रेशन म्हणजे तुम्हाला काहीही न करण्या, म्हणजे काहीच मला करावंसं वाटत नाही, माझ्याकडनं अभ्यास होत नाही आहे किंवा माझ्याकडनं कुठलं काम होत नाही आहे, हे जर होत असेल तर म्हणजे तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात. म्हणजे इतक्या त्या सहजतेने वापरला जातो. पण त्याच्यासाठी तुम्हाला मनाला उभारी देण्यासाठी स्वतःलाच आतून ती निर्माण करायला लागते ऊर्जा. मग तुम्हाला तिथे स्वादिष्ठान चक्र हे बॅलन्स करायला लागतं. म्हणजे तिथे तुम्हाला तो सारंग राग किंवा त्यातली गाणी, असं म्हणजे मी आत्ता एक तुम्हाला एक छोटी टीप म्हणून देते की स्वाधिष्ठान चक्राचा राग आहे सारंग, तर तो तुम्हाला मग सारंगमधले अनेक प्रकार आहेत, मग ते तुम्ही ऐकलत तर तुम्हाला तो आनंद किंवा काहीतरी करण्याची एक ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि ती जेव्हा निर्माण होईल तेव्हा तुम्ही हा डिप्रेशन इतक्या सहजतेने वापरणार नाही तो शब्द.
हां.
म्हणजे तिथे तुम्हाला रोजच्या दिवसाला मी आनंदीच आहे. आता आपण असं म्हणतो की तुम्ही स्वतःला असे ॲफर्मेशन देत राहा की मी आज छान आहे, मी आज मला आज कॉस्मिक एनर्जीमधल्या सगळी सगळी ऊर्जा मिळते आहे. आणि कारण आता therapy चे अनेक प्रकार आलेत, रेकी, प्राणिक हिलिंग आणि हे सगळे ऊर्जेशीच किंवा त्या कंपनांशीच निगडीत आहेत. तर ती मला मिळावी किंवा कोणीतरी देतं आणि मग मी ती घेते आणि त्यातून, पण ही जर तुमच्याकडेच आहे आणि तुमच्या आतमध्येच आहे याचं जर जाणीव तुम्ही करून घेतलीत या म्युझिक therapy ने तर तुम्हाला जाणवेल की अरे आपल्या आतमध्येच आहे आणि आपण बाहेर ते शोधतो आहोत किंवा कोणाकडनं तरी ते मिळवून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमची ऊर्जा ही तुम्हालाच मिळवायची आहे, फक्त ती कशा पद्धतीने मिळवायची आहे हे तुम्हाला यामध्ये कळेल. आणि त्या ऊर्जेचा स्रोत तुम्हाला एकदा कळला तर तुम्हाला त्याचा परिणाम किंवा तो अनुभव घ्यायला लागाल तेव्हा तुम्ही जास्तीत जास्त त्याच्याकडे ओढले जाल आणि मग ती स्थिरता येईल की अरे मी हे केल्यामुळे मला हे बरं वाटलं. आपण म्हणतोय की खोलात, पण हे एक आध्यात्मिक शास्त्र आहे असं म्हणू किंवा एक त्याला अध्यात्माची जोड आहे. कारण आपण देवासमोर उभं राहतो आणि म्हणतो की मला हे हे आज होऊ दे, पण ॲक्च्युली तो आतमध्येच आहे. घडवण्यासाठी तो तुम्हाला शक्ती देतो आणि ते घडतं. आणि आपण म्हणतो की देवामुळे हे झालं किंवा देवाने माझं ऐकलं, पण ॲक्च्युली त्यांनी ती शक्ती तुम्हाला दिलेलीच आहे, पण फक्त ती युटिलाइज कशी करायची हे तुम्हाला एकदा कळलं की तुम्ही सक्सेसच आहे सगळीकडे.
तर आता जसं तुम्ही सांगितलं तसं म्हणजे व्ह्युअर्सना तुम्ही जो राग सांगितला तो राग फक्त गुगलवर सर्च केला की त्यां त्या रागाच्या रिलेटेड जे सॉंग्स येतील त्यातलं त्यांनी सिलेक्ट करून एखादं गाणं लावलं तर त्यांना त्यांचा स्ट्रेस, डिप्रेशन, त्यांचं मन स्थिर राहण्यामध्ये मदत होऊ शकते. हे एवढं सोपं आहे. तर आम्हाला नक्कीच खात्री आहे की तुम्ही जी आम्हाला माहिती दिलीत ती आमच्या व्ह्युअर्सना नक्की आवडली असेल आणि नक्की ते करून बघतील. आणि आम्हाला सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरनं खूप छान प्रतिसाद मिळतच असतो आणि खूप छान फीडबॅक येत असतो की प्रश्न विचारत असतात, त्यांना खूप काही क्वेरीज असतात. तर नक्की आपण परत काही अशा क्वेरीज जेव्हा येतील आणि असे काही प्रश्न येतील तर परत आपण पुढील भागात भेटूच. तर आम्हाला नक्की आशा आहे की तुम्ही आम्हाला परत मार्गदर्शन कराल आणि आमच्या व्ह्युअर्सना मार्गदर्शन केल्याबद्दल आणि lokmatbhaktiमध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नक्की मला यायला आवडेल आणि हे सांगायला पण आवडेल, कारण हे एक मला असं वाटतं सामाजिक स्तरावर काम करते आहे मी. कारण हा अवेअरनेस जर आला प्रत्येकाला, जसं तुम्ही आत्ता म्हणलात की या टिप्स मी दिल्या आहेत, तर याच्यामध्ये असे अनेक राग आहेत की तुम्ही ते ऐकून बघा.
हं.
म्हणजे किरवाणी राग आहे, जय जयवंती राग आहे, की जे तुमच्या आयुष्यात आनंद निर्माण करणार आहेत, जे तुम्हाला आनंद त्यातून मिळतोय की नाही हे प्रश्न ठेवून जर ऐकला तर नाही, पण मला काहीतरी यामध्ये काही, आपण एखादं गाणं ऐकलं तरी ट्यून होतो पटकन त्याच्याशी, तर मग हा राग कुठला आहे असं करून ऐकलं तरी तुम्हाला कळेल की स्वतःचा मूड मी कसा चॅनलाइज करते.
हं. हं. हां, हां. हां.
त्यामुळे मला धन्यवाद की इथे बोलवलं आणि हे सांगायची संधी दिली. Thank you very much.